पावसाळा सुरू झाला की वेगवेगळे आजार पसरायला सुरुवात होते, प्रतिकारक्षमता देखील कमी होते. त्यामुळे ऋतूनुसार आहारामध्ये बदल हा नक्कीच करायला हवा. शरीराला योग्य ते पोषण मिळायला देखील यामुळे मदत होते. तर आज आपण पौष्टिक असे लाडू केलेले आहेत. लहानांपासून वृद्धापर्यंत सर्वांनाच हे लाडू खाण्यासाठी नक्की आवडतील. शिवाय हे लाडू साखरविरहित आहे. उपवासाला देखील तुम्ही याचा वापर नक्की करू शकता. तुम्ही या चॅनलवर प्रथमच आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen. यासाठी आपण दोन कप मखाणा घेतलेला आहे आणि हे कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. यामध्ये लोह, कॅल्शियम आणि मिनरल्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. एक चतुर्थांश कप इतके आपण बदाम घेतलेले आहेत आणि एक चतुर्थांश कप इतके काजू, दोन टेबलस्पून पंपकिनच्या बिया घेतलेल्या आहेत, म्हणजेच भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. अर्धा कप सुकं नारळ किसलेलं घेतलेलं आहे. दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. अर्धा कप बिया काढलेलं हे खजूर घालावं आणि खजूर परतून घ्यावी म्हणजे ती बाधत नाही. दोन चमचे साजूक तूप घ्यावे, त्यामध्ये अर्धा कप इतका गूळ घालावा, एक चतुर्थांश कप इतकं पाणी घालावं आणि याचा दोन तारी पाक करावा. एक चतुर्थांश कप भाजलेले शेंगादाणे आता आपण मिक्सरमध्ये घेतलेले आहेत आणि यामध्ये भाजलेलं खोबरं आणि दोन टेबलस्पून इतकी मनुका घालावी आणि मखाना देखील आपल्याला भाजलेले यामध्ये घालायचे आहे. हे मिक्सरला आपण जाडसर दळून घेणार आहोत. सर्व ड्रायफ्रूट्स घालावे आणि त्याचे देखील जाडसर आपल्याला भरड करायचे आहे. दोन टेबलस्पून बारीक चिरलेला पिस्ता आणि दोन टेबलस्पून भाजलेले तीळ देखील आपण यामध्ये घालणार आहोत. खजूर देखील आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत आणि हे सर्व मिश्रण गुळाच्या पाकामध्ये घालायचं आहे. तुम्हाला गुळाचा पाक जर नको असेल तर खजुराचं प्रमाण तुम्ही तीन चतुर्थांश कप इतकं करू शकता. खजूर तुपात परतून तुम्ही घातली म्हणजे डायबिटीसचे लोक, त्याचप्रमाणे ज्यांना वजन कमी करायचं आहे अशी लोकं देखील याचा आस्वाद घेऊ शकतील. आणि एक टेबलस्पून इतकी विलायचीची पूड यामध्ये घालावी व लाडू वळून घ्यावेत. अशी मस्त खुसखुशीत लाडू लहानांपासून मोठ्यापर्यंत नक्कीच सर्वांना आवडतील. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.